तर रामराम मंडळी, कशा आहात तुम्ही सगळे लोक? आपके चांगले असाल आणि चांगलेच राहा. तर स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. आज मी आणि माझे मित्र चाललेले बालाजी मंदिरात, माझ्यासोबत आहे आदर्श आणि जेत. तर आता रेडी वगैरे होतो आणि डायरेक्ट जातो आदर्शच्या इथे, त्याला घेऊ आणि मग जाऊ बालाजी मंदिरात. गाईज, आता मी आदर्शला घ्यायला आलेलो आहे बघा. आता मंदिरात तर आलेलो आहे आणि झेदला कॉल करत आहे, बघू काय म्हणते. गाईज, आता आम्ही झेदला कॉल केला, त्याला टाईम आहे अजून, तर आम्ही इथं चक्कर मारत आहे बघा. आणि हे बघा आत पार्किंग वगैरे जे की मी तुम्हाला दाखवलेलं, आणि हे मंदिर आहे आपलं बालाजीचं. गाईज, आम्ही 2 मिनिट म्हणून म्हणून अर्धा तास थांबलो, तरी पण अजून झेद आला नाही. तो दूध आणायला गेला असं आदर्शला सांगितलं त्याच्या मम्मीने. बघा गाईज, झेद आत्ता आलेला आहे. घर इकडंच भाऊचं, पण यायला इतका उशीर का रे? ए, कुठं गेल तर तू?
सॉरी सॉरी,
हा गेलता कुठं ते सांग पहिले.
दूध आणायला.
इतका टाइम का?
तू सांगितलं होतं ना ते गुप्त डेअरी कुठे गेलं होतं ना.
गाईज, आम्हाला इतका वेळच उभं केलं आहे ना इथं, तर काय आता? तर चला आज जाऊया. हे आपलं मेन एंट्रन्स. गाईज बघू शकता, खूप मोठी रांग आहे. तर आम्ही इकडे चाललेलो कारण की आम्हाला चप्पल इकडे काढायची आहे, जेणेकरून कोणी नेणार नाही. हे बघा इकडं पण कुठं कुठं काढलेलं आहे. तर गाईज आता लागलेलो लाईन मध्ये, बघू शकता. गाईज हे स्कॅन करून लवकरात लवकर सबस्क्राईब वगैरे करून घ्या. गाईज हे बघा आतमूर्ती. गाईज बघा बालाजी. गाईज दर्शन करून घ्या. घेतलेला आहे प्रसाद बघा. आता इकडचे दर्शन वगैरे घेऊ, त्यानंतर परत वापस इकडे जाऊ. आपले भाऊ मित्र सबस्क्रायबर भेटलेले, हे बघा यार धरेश ऑन टॉप. गाईज आता दर्शन वगैरे झाले, प्रसाद पण घेतला आणि आता थोडं बाहेर आलतो, म्हणजे इकडं दुकानं वगैरे लागतात ते बघू शकता तुम्ही. आणि हे बघा इकडं पण, आणि इकडं अजून मंदिर आहेत जिकडं जाऊच आपण. हे गरुड मंदिर, याचं वैशिष्ट्य तर मी तुम्हाला मागच्या व्लॉगमध्ये सांगितलेलंच आहे. गाईज इकडे महादेवाचं मंदिर आहे, बघू शकता. परत एक भाऊ भेटलेले आपल्याला. चला भाऊ.
चालेल काय व्हिडिओ?
हा भाऊ. गाईज गर्दी बघा, सगळी गर्दी गायब.
Guys, आता घेतली आम्ही आईस्क्रीम बघा. आता चाललो आम्ही घरी. खाऊन वगैरे सर्व झालं आणि जेदला पण बाय बाय भाऊ. <laughs> याच्या पण घरी जाऊन आलो, याचं घर तिकडे आहे. चला आदर्श भाऊ, तुम्हाला बसावं लागेल इथं.
हो, चला मग.
तर फायनली गाईज, I hope तुम्हाला आजचा ब्लॉग आवडलेला असेल. तर भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Thank you so much for watching. Bye.